जय जवान जय किसान मित्रांनो, मनोज जरांगे यांनी मुंबईला येण्याचं आव्हान केल्यानंतर तमाम मराठे आता मुंबईकडच्या दिशेने निघलेले आहे. आज सरकारसोबत मनोजदादा जरांगेची चर्चा झालेली आहे, पण चर्चामध्ये कुठलाच तोडगा आतापर्यंत तरी निघलेला नाही. मनोजदादा आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये भरपूर अशी चर्चा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती झाली, पण मनोजदादाने मुख्यमंत्र्यांची चांगल्या प्रकारे फिरकी घेतलेली आहे. कारण डोके आमचे फोडली आणि केसेस आमच्यावर दाखल करता ह्या प्रश्नाने असे एकच नाही तर असे संपूर्ण असे मुद्दे सुद्धा मनोजदादा जरांगेंनी आज सरकारला धारेवर धरलेले आहे. आणि मनोजदादा जरांगे 20 तारखेच्या अल्टिमेटमवर ठाम आहे. त्यामुळे आता प्रचंड मराठे हे संतापलेले आहे आणि आता मुंबईच्या दिशेने सर्व मराठे आता कूच करणार आहे. आणि सरकारला हे आंदोलन परवडणार नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राला हे आंदोलन परवडणार नाही, कारण इतकी पब्लिक येणार आहे, 3 कोटी मराठी जवळपास तिथे जमणार आहे. इतक्या लोकांमुळे सरकारचं धाबं आता दणाणलेलं आहे. त्यामुळे आता मनोजदादाचं एक फेमस डायलॉग माझा कचकाच कसा असतो हे दाखवतो आणि 20 तारखेला आता सरकारला मराठ्यांचा कचका काय आहे हे आता त्यांना त्यांना समजण्याची वेळ आता त्यांना येईल. नक्की मराठी काय असतात आणि कारण हे सर्व शेतकरी आहे. शेतकऱ्यांची पोरं काय आहे, शेतकऱ्याच्या मनात जर आलं तर मंत्रालय नागर फिरवण्याची ताकद या शेतकऱ्याच्या मनगटात आहे. आणि आता ही ताकद दाखवण्याची वेळ आता आलेली आहे. त्यामुळे सर्व लोक आपलं खाण्यापिण्याचं साहित्य आपल्या गाडीमध्ये भरत आहे आणि आता प्रत्येक गावातून ट्रॅक्टर, टेम्पो जे साहित्य मिळेल त्याच्या माध्यमातून लोक मुंबईच्या दिशेने निघणार आहे. जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत सुट्टी नाही. आपला कचकाच दाखवतो मी या सरकारला.